हॅलो मित्रांनो, मी रोहित धनगर तुमचे स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनल रोहित एम डीवर. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र पोलिसाची मैदानी चाचणी केव्हा होणार आहे याबाबत चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, सूत्रानुसार असं करण्यात आलं आहे की मुंबईच्या हायकोर्टामध्ये त वय वाढण्याची तक्रार केलेली आहे. यावरून असं समजतं मित्रांनो की महाराष्ट्र शासन आता कोणतंही पाऊल उचलू शकत नाही. जर मित्रांनो ही वय जर वाढले तर फॉर्म हे पंधरा दिवसासाठी ओपन करण्यात येईल. तर मित्रांनो, ही तक्रार आपल्याला पंधरा जून नंतर माहीत पडणार आहे काय म काय झालं आणि काय नाही. तर मित्रांनो, याच्यावरून असं सम समजण्यात येत आहे की महाराष्ट्र पोलिसाची चाचणी केव्हा येऊ शकते. तुम्ही तयार राहा, तुमचे ग्राउंड एकदम परफेक्ट करून ठेवा. जर साईट ओपन झाली तर मित्रांनो तुम्हाला एक चान्स आहे नवीन फॉर्म भरण्यात, काही फॉर्ममध्ये चेंजेस करण्यात असं. मित्रांनो, महाराष्ट्र पोलिसाची ग्राउंडची चाचणी जेव्हा आली तेव्हा मी तुम्हाला इन्फॉर्म करेन. त्यासाठी तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. धन्यवाद मित्रांनो, मिळूया नव्या व्हिडिओ.